तारदाळ खोतवाडी परीसरात सामाजिक कार्याच्या नावाखाली निवडणूक रणनीती. 8 महिन्याचे सामाजिक कार्य की निवडणूक पूर्व राजकीय तयारी? तारदाळ व खोतवाडी परिसरात आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागले असून गावातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी मागील काही महिन्यापासून सामाजिक कार्याचा वसा घेतल्याचं चित्र दिसून येत आहे. निवडणुकीची अधिकृत घोषणा होताच संभाव्य उमेदवार व त्यांचे समर्थक सक्रिय झाल्याचं स्पष्टपणे जाणवत आहे. गेल्या काही महिन्यापासून पाण्यासाठी आंदोलने, विविध सामाजिक उपक्रम, मदत कार्य, उत्सवाचे आयोजन तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप अशा उपक्रमात काही चेहरे सातत्याने पुढे येताना दिसत आहेत. मात्र ग्रामस्थांमध्ये अशीही चर्चा आहे की हे तथाकथित सामाजिक कार्यकर्ते निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच सक्रिय झाले असून अवघ्या 8 महिन्यापासून सामाजिक कार्य करत असल्याचा दावा करणारे काही जण मागील 3 वर्षापासून सत्तेच्या खुर्चीवर असतानाही गावच्या सार्वजनिक प्रश्नापासून पूर्णतः गायब होते. या 8 महिन्याच्या सामाजिक कार्यकर्त्यांकडून आता गावकऱ्यांशी थेट संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जात असून त्यांच्या उपक्रमामागे सामाजिक बांधिलकीपेक्षा आगामी निवडणुकीची तयारी केवळ राजकीय उद्देश ठेवून अधिक असल्याची चर्चा सुरू आहे. या माध्यमातून स्वतःची प्रतिमा उंचावण्याचा आणि मतदारांवर प्रभाव टाकण्याचा निष्फळ प्रयत्न होत असल्याची चर्चा जाणकार मतदारातून जोरदार चर्चा रंगली आहे. तारदाळ व खोतवाडी या दोन्ही गावात सोशल मीडियावरही हालचाली वाढल्या आहेत. विविध उपक्रमाचे फोटो, व्हिडिओ, अभिनंदन पोस्ट टाकून सामाजिक कार्यकर्त्या अशी ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू असून काहींनी तर स्वतंत्र प्रचार यंत्रणाच उभी केली आहे. याबाबत स्थानिक नागरिकांमध्ये संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. काहींच्या मते कोणतेही सामाजिक कार्य हे स्वागतार्ह असलं तरी ते निवडणुकीपुरते मर्यादित न राहता सातत्याने सुरू राहावं. तर अनेक ग्रामस्थांचा सवाल असा आहे की जे कार्यकर्ते 5 वर्ष गायब होते ते अचानक 8 महिन्यातच इतके सक्रिय कसे झाले? एकूणच आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तारदाळ व कोतवाडी परिसरात सामाजिक कार्यकर्त्यांच्या आडून राजकीय तयारी सुरू असल्याचं स्पष्ट होत असून येत्या काळात या हालचाली अधिक वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे लोकांच्यातून उलटसुलट चर्चांना उधाण आलं आहे.
सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.